नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, एक स्टॉक मार्केटमध्ये आपण Trading किंवा इन्व्हेस्टमेंट करत असताना एक Decipline म्हणजे एक शिस्त हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो.
झूठ बोलने की कोई वो तो है नहीं, ज़रूरत तो है नहीं मुझे। आज जो भी कुछ बनाया है, एक ही चीज़ से बनाया है, वो है Decipline से।
मग आपण म्हणतो स्टॉक मार्केटमध्ये शिस्त महत्त्वाची, परंतु ती शिस्त कोणत्या प्रकारची पाहिजे आणि एक शिस्त कशी शिस्त पाहिजे स्टॉक मार्केटमध्ये Trading करताना, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, मी जे काय व्हिडिओ हे कंटेंट पॉवरफुल तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मला हे कुठेतरी व्हिडिओ बनवतोय त्याचं मोटिवेशन मिळून अजूनही कुठेतरी एक कॉन्फिडन्स बिल्ड होऊन जाईल. तर चालेल, चला मित्रांनो, एक शिस्त हा एक असा विषय आहे की आपलं एक Stock market किंवा एक अदर तुमचा कोणताही बिझनेस असो किंवा अदर कोणताही प्रोफेशन असो, त्याच्यात शिस्त म्हणजे एकदम सर्वात महत्त्वपूर्ण घटक असतोय. माणसाच्या आयुष्यात त्याला प्रगती करण्यासाठी आयुष्यात शिस्त असेल तरच ती कुठेतरी एक ग्रो करू शकतो मित्रांनो. तर एक स्टॉक मार्केटमध्ये Trading करत असताना शिस्त म्हणजे एक पहिली शिस्त म्हणजे एक इमोशनल Decipline म्हणजे एक भावनिक शिस्त. मित्रांनो, हे काय असते, एक इमोशन्स, एक माणूस म्हणून प्रत्येकाला भावना असतात. मग ह्या ज्या भावना असतात त्या भावना कुठेतरी एक माणसाला ट्रेडिंगमध्ये पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह या दोन्ही कुठेतरी एक इफेक्ट करतात. त्यासाठी आपल्याला एक स्टॉक मार्केटमध्ये एक ट्रेड करत असताना आपल्याला कुठेतरी एक भावनिक, आपल्या एक स्वतःच्या मनावर कंट्रोल पाहिजे, एक भावनिक शिस्त पाहिजे आपल्याला. मग ती शिस्त म्हणजे मार्केट जे काही चढउतार असते, मार्केटच्या चढउतारानुसार आपण कुठेतरी एक म्हणजे शांत राहिलं पाहिजे आणि एक त्याच्यात कुठलं तरी एक अननेसेसरी कोणती ॲक्शन घेण्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. मग ते भावनिक शिस्त गरजेची आहे. एक दुसरी शिस्त म्हणजे एक SL घेण्याची शिस्त. मग स्टॉप लॉस म्हणजे काय मित्रांनो, एखादा ट्रेड आपल्यापेक्षा त्यावेळेस आपण एखादा ट्रेड घेतो, हे आपल्या अगेन्स्ट जातो म्हणजे किंवा आपल्या विरोधात जातो, त्यावेळेस एक आपला लॉस किती होणार ह्याची एक लिमिट असते स्टॉप लॉस म्हणजे. मग बऱ्यापैकी आपल्या एक मित्रांना काय होतं, मराठी माणसांना, की एक स्टॉप लॉस तर ते लावतात, परंतु ज्यावेळेस ट्रेड स्टॉप लॉस तशी येईल त्यावेळेस कुठेतरी वाटतं अरे तिथून वर जाईल काय की तिथून वर जाईल, त्यामुळे ते स्टॉप लॉस तिथं घेत नाही. मग कुठेतरी जे काय 10 रुपये लॉस करायचे तर 100 रुपये लॉस करून बसतो माणूस, आपला माणूस. मग तसं न करता मित्रांनो, एक स्टॉप लॉस ही एक काटेकोरपणे आपल्याला फॉलो केला पाहिजे, आपण त्याला त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. म्हणजे स्टॉप लॉस घेण्याची एक शिस्त मित्रांनो ही आपल्याला कुठेतरी एक डेव्हलप करावं लागेल आपल्याला जर प्रॉफिटेबल ट्रेडर व्हायचं असेल तर. दुसरं झालं. एक तिसरा मुद्दा म्हणजे एक शिक्षण, एक म्हणजे कन्सिस्टन्सी इन एज्युकेशन, म्हणजे एक शिक्षणात आपल्या कंटिन्यू आपण शिक्षण घेत राहिलं पाहिजे मित्रांनो. मग कंटिन्यू शिक्षण घेण्याची एक शिस्त.
म्हणजे आपण तर एक नॉलेज घेतो स्टॉक मार्केटमध्ये, मग हे नॉलेज आपल्याला कुठेतरी एक सातत्याने नॉलेज घेतलं पाहिजे. मग ती एक आपल्याला कुठेतरी शिस्त पाहिजे. एक शिक्षण घेणं, नॉलेज घेणं ही एक आपल्या कुठेतरी एक डेली रुटीनमधला आपला भाग पाहिजे मित्रांनो. नाहीतर एक थोडे दिवस प्रॉफिट आलं की आपण नॉलेज घ्यायचं बंद करतो, परंतु तसं नाही. एक मार्केट आहे ना, मार्केटचं एक डायनॅमिक, मार्केट थोडं डायनॅमिक असतं, म्हणजे सेंटिमेंट वगैरे मार्केटवर बरेच इफेक्ट पडतात. मग ही इफेक्ट तुम्हाला कुठेतरी रेग्युलर लक्षात येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे काही शिक्षण घेणार आहे हे शिक्षण तुम्ही सातत्य शिक्षणामध्ये ठेवलं पाहिजे. म्हणजे ती एक डिसिप्लिनमध्ये तुम्ही नॉलेज घेत राहिलं पाहिजे स्टॉक मार्केटमध्ये Trading इन्व्हेस्टमेंट करताना. ओके, तर चौथा जर शिस्त जर म्हटलं मित्रांनो, एक प्लॅनिंगनुसार ट्रेड करणं. म्हणजे एक Trading करण्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. एक स्ट्रॅटजी ही एक सगळ्यात महत्त्वाचं गरज असते, म्हणजे स्ट्रॅटजी लावणं स्टॉक मार्केटमध्ये Trading करण्यासाठी गरजेचं असते. परंतु जे काय आपण प्लॅन लावतो, म्हणजे स्ट्रॅटजी, स्टॉप लॉस, टार्गेट, हे जे काय प्लॅनिंग असतंय हे आपल्या प्लॅनिंग डोक्यात तर असतंय, पण ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये येतो त्यावेळेस कुठेतरी ॲप्लिकेशन ओपन केलं की आपल्याला कुठेतरी गुदगुल्या चालू होतात, आपल्याला कुठेतरी वाटतं किंवा म्हणजे एक अननेसेसरी आपण कुठेतरी एक वेगळंच रिॲक्ट करतो. त्याचं कारण काय, आपल्याकडे ती शिस्त नसते. म्हणजे तुम्ही काही गोष्टीचं नॉलेज घेतात, तर ती नॉलेज घेऊन तुम्ही एक आत्मसात करतात किंवा तुम्ही तुमच्या नॉलेजनुसार आपलं काय, मी सांगतोय तुम्हाला प्लॅनिंग करा, प्लॅनिंग करा, पण प्लॅनिंग महत्त्वाचं आहे. तर ते प्लॅनिंगनुसार ट्रेड घेणं ही गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची शिस्त आहे. मग ही झाली. आणि एक पाचवी शिस्त म्हणजे एक ओव्हर Trading टाळणे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. ओव्हर Trading म्हणजे काय, की एक आपण एक ॲज अ इंट्राडे ट्रेडर म्हणून आपली एक Trading किती झाली पाहिजे, त्याचं एक लिमिट असते. ओके, मग ती लिमिट काय, एक दिवसात एक 2 ते 3 ते मॅक्झिमम एक 4 ट्रेड तुम्ही दिवसात घेतले पाहिजेत. मी तर म्हणतो एक 3च. ओके, मग ही जी ट्रेड घेतले पाहिजेत, मग ही जर ट्रेड घेतले आणि कदाचित एका दिवशी एक आपल्या फेवरमध्ये एखादा ट्रेड गेले नाहीत, तर ती लॉस झालेला रिकवर करण्याच्या नादात आपण कुठेतरी हाही प्रॉफिट आलेले पण घालून बसतो आणि आपले 10-5 रुपये पदर म्हणजे घालून बसतो पैसे. पण ही एक ओव्हर Trading ही एक कुठेतरी एक माणसाचं इमोशनल कुठेतरी डिस्टर्ब होतो माणूस, त्याला 10 रुपये लॉस झालेला असतोय, तो लॉस त्याला सहन होत नाही, त्याच्याकडे तेवढा पेशन्स नसतो, त्याला वाटतं कुठेतरी एक लॉस झाला, तो लॉस आपला एखाद्या आता एक ट्रेड मारू रिकवर होईल, आता थोडं 10 रुपये गेलेले आहेत ना अजून एक ट्रेड मारू, की आपलं 10 रुपये जरी रिकवर झालं तरी बाद झालं. ह्या अपेक्षेवर माणूस काय करतो, कुठेतरी एक मल्टिपल ट्रेड करत बसतो. मग ही Trading महत्त्वाची मित्रांनो टाळली पाहिजे. त्याच्यासाठी एक इमोशनल कंट्रोल ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. Trading रिलेटेड एक शिस्तीचा हा जे आपण मुद्दा बघितला मित्रांनो, ही एक 4-5 प्रकारची शिस्त तुम्ही एक नोटबुक घेऊन तिथे लिहून ठेवा. तुम्ही तुमच्या Trading जर्नलमध्ये ह्याचा जर यूज केला तर 100% तुम्ही कुठेतरी एक प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकतात मित्रांनो. माझे तर भरपूर काही प्रयत्न आहेतच आपल्या मराठी माणसाला एक Trading इन्व्हेस्टमेंट शिकवण्याचं, त्याच्यासोबत एक तुमचाही कुठेतरी सपोर्ट असणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, जे काही व्हिडिओ बघतात त्या गोष्टी इम्प्लिमेंट करत चला, स्वतःच्या ॲक्शनमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, त्याच्यात तुमचीच पर्सनल डेव्हलपमेंट होणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे जे काही त्यांनाही कुठेतरी एक स्टॉक मार्केटमधलं एक प्युअरपणे बऱ्यापैकी कुठेतरी एक नॉलेज भेटून जाईल आणि त्यांना आपलं एक स्टॉक मार्केटची Trading ही एक गॅम्बलिंग न वाटता कुठेतरी एक बिझनेस म्हणून ती माणसं तुमचे मित्र बघू शकते स्टॉक मार्केटला. धन्यवाद.